मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा.
महाराष्ट्रातील सर्व महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन. मालेगाव तालुक्यातून आलेले वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व करंजगव्हाण येथील सर्व समाज बांधव यांना वंचित बहुजन आघाडीचा मानाचा जय भीम.
जय भीम करा.
मित्रांनो, दहा ते पंधरा दिवसापूर्वी या करजगाव मध्ये वाळू माफिया गणेश व्याळेंजे व त्याचे नातेवाईक यांनी बौद्ध तरुण विराजी जगताप यांना गावातील एका स्टॉलवर बोलून त्यांच्यावर संगमताने त्याच्यावर हल्ला करण्यात आला. त्याला जवळजवळ पंधरा ते वीस टाके पडले. त्याच्या घोर नसा तोडण्याचा प्रकार करण्यात आला. त्याच्यानंतर त्याच्या गळ्यावर फास लावण्याचा प्रकार आला. ज्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना माहिती पडली तर आम्ही सन्मान्य जिल्हा अध्यक्ष कपिलभाऊ आहिरे यांच्या नेतृत्वात तालुक्याची संपूर्ण टीम ज्यावेळी आम्ही दवाखान्यात पाहिलं, ज्यावेळी आम्ही जिल्हा अध्यक्षांना हे कळवलं की त्या मुलाची परिस्थिती खूप नाजूक आहे, पण वन्नेर काकुडी प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. जे बीटचे पोलीस आहेत तो तपास एवढा मोठा तपास ते बीटच्या पोलिसांना दिलेला आहे. आणि ज्या बीटच्या पोलीस अधीक्षक पोलीस जो आहे चौधरी म्हणून, ज्यावेळेस त्याला मी तालुका अध्यक्ष या नात्याने फोन लावला तर त्यांना मी बोललो की मी वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुका अध्यक्ष बोलतो आणि हे प्रकरण काय आहे करजगावामधलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं काय नाही, छोटंसं प्रकरण आहे. तर मी बोललो तुम्ही दवाखान्यात या आणि प्रत्यक्षात ते प्रकरण पहा. मित्रांनो, गावातल्या तुंग्या तुंग्या यायचे, त्या समाज बांधवांना दबाव टाकायचे की हा प्रकरण, हा गुन्हा मागे घेण्यात यावा. जर या प्रशासनाने त्या दिवशी जर का गुन्हा दाखल केला असता तर या गावातून तुंग्या तुंग्या आल्या नसत्या. समाज बांधवांना दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा जो गणेश वाळिंजे आहे, या गणेश वाळिंजे वाळू माफिया, दारू माफिया आहेत, हा या पोलीस स्टेशनला हप्ता पुरवतो. कारण वाळू माफियांचे काम काय आता हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे.
आता त्याच्या सहा महिन्यापूर्वी आदिवासी बांधव इथं आलेले आहेत, ज्यांनी ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल केलेला होता त्याच्यावरती ते सुद्धा आदिवासी बांधव इथं आलेले आहेत. सहा महिन्यापूर्वी त्या तो ॲट्रोसिटीच्या गुन्ह्यामध्ये तो बाहेर आलेला आहे. आणि असा जो गावगुंडा असतो त्या गावगुंडाला पोलिसांचं एवढं एवढे आशीर्वाद कशाचा आहे? तर आमचं एक वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एवढंच मागणी आमची आहे की त्या आरोपीला त्याचे जे सहकारी आहेत त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. दुसरं, त्यांनी जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, ज्या ठिकाणी झगडे झाले त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा आहेत, त्यांनी त्यांनी असा गुन्हा दाखल केलेला आहे की माझ्या बायकोच्या किंवा माझ्या भाऊजाईच्या पोटात लात मारली आहे, तर त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा आहे, तुम्ही त्या सीसीटीव्ही फुटेज घेऊन तुम्ही तो तपास करू शकले असते. पण तब्बल पंधरा दिवस झाले अजूनपर्यंत पोलीस प्रशासन जाग का नाहीये? ज्यावेळी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही या प्रशासनाला जेव्हा जाब विचारतो त्यावेळी ते वन्नेर खाकुर्डी पोलीस स्टेशन असो या तालुका पोलीस स्टेशन असो त्यावेळी तुम्हाला जाग येते. पण त्या जाग येण्याच्या पहिले जर तुम्ही कारवाई केली असती तर आज आम्ही आम्हाला हा पवित्रा घेण्याची वेळ आली नसती. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे लवकरच जिल्हा अध्यक्ष इथं आगमन होणार आहे. काल रात्रीपासून आम्हाला पोलीस प्रशासनाचे वारंवार फोन येत आहेत की आम्ही गुन्हा वर्ग करतोय, आम्ही गुन्हा नोंदलेला आहे. पण आम्ही ज्या वेळेस प्रशासनाला आम्ही ज्यावेळेस कळवतो, ज्यावेळेस कलेक्टरला आम्ही कळवतो, ज्यावेळेस डीवायएसपीला कळवतो की चार दिवसापूर्वी की आम्ही वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ आम्ही या कलेक्टर ऑफिसच्या समोर आंदोलनाला बसणार आहोत, तोपर्यंत तुम्ही करत काय होते आणि उद्या आंदोलन बसणार आहोत तेव्हा तुम्ही आम्हाला सांगतात की आम्ही गुन्हा नोंदणार आहोत. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांना आम्ही हे प्रत हे पत्र आम्ही पाठवलेले आहे, कारण की आम्हाला हा दाब द्यावा लागतो पक्षाला सुद्धा. तर आता जर की तुम्ही गुन्हा जरी नोंदला आणि जर तो खोटा गुन्हा मागे घेण्यात नाही आला तर आम्ही अजून परत आठ दिवसांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी संपूर्ण समाज बांधवांच्या माध्यमातून आम्ही परत धरणं आंदोलन करू. की तुम्ही लपवलं आत्ताच्या आत्ता तुम्ही आजपासून कारवाई लागून जा, खोटा गुन्हा आहे तो खोटा गुन्हा सिद्ध करा. कारण की काय होतंय, ॲट्रोसिटी टाकली म्हणजे तुम्ही तीनशे त्रेपन्न टाकतात, तुम्ही अनेक कलम टाकू देता खोटे गुन्हे, तुम्ही तपास करत नाही. तुम्ही पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत कोणी गेले का सिव्हिलला? रात्रीपासून तुम्ही सिव्हिल जायला लागले, रात्रभर तुम्ही काय करत होते प्रशासन? रात्री सीआयडी वाले गेले, सर्व प्रशासन गेलं, मग एवढ्या तुम्ही करत काय होते? पंधरा दिवसापासून तुम्ही काय करत होते? हा आम्हाला जा विचारायचा आहे समाजाला.
या महाराष्ट्रात, या मालेगाव तालुक्यात अनेक प्रकारे जातीवादी झगडे असतात, पण ते कुठे ना कुठे मिटवले जातात, कोणाच्या दबावाला बळी पडतात. पण वंचित बहुजन आघाडी या प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडी आलेली आहे. या कुठल्याही याला आमिषाला बळी पडणार नाही. आणि कुठल्याही पोलीस प्रशासनाला माझे आव्हान आहे की फिर्यादीला तुम्ही कधीच ब्लॅकमेल करू नका, फिर्यादीवर दबाव टाकू नका. जर फिर्यादीवर दबाव टाकला, जर आम्हाला असं काही आढळण्यात आलं तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर आज येणार शिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, दोन शब्द. जय भीम, जय वंचित.
जगतापला न्याय, जगतापला न्याय.
ये बाजू इधर बाजू
हे चालू आहे का दीपक भाऊ?
हा चालू आहे, चालू आहे.
महाराष्ट्राची आराध्य
आवाज बडा, अरे फोन बना, आवाज.
आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महा अरे ज्यांचे नाव घेतात प्रत्येक तणावाची छाती रुंदावते असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्प शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची ज्ञानगंगा तुमच्या आणि आमच्या घरापर्यंत ज्यांनी पोहोचवली असे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाई, माता भीमाई या सर्व महापुरुषांना वंदन करून मी माझे दोन शब्द सुरू सुरुवात करतो. मित्रांनो, आज आपण सर्वजण इथं एका घाणेरड्या विचित्र प्रकारच्या प्रकरणाबाबतीत इथं जमा झालो आहोत. आपण मागच्या काही दहा बारा दिवसापूर्वी करंजगाव येथे या जगताप या मुलावर एका एकदम घाणेरड्या प्रकारे जातीवाद्यांनी त्याला खूप मारहाण करून जातीवरनं शिव्या देऊन अगदी त्याला फाशी देण्याची वेळ, फाशी देण्यापर्यंतचं कृत्य केलं. हे आपल्याला पटण्यासारखं नाहीये. आपण बघतो महाराष्ट्रात नव्हे तर आपल्या पूर्ण भारतात दर दिवशी कुठल्या कुठल्या एका दलित व्यक्तीवर किंवा एका मुस्लिम व्यक्तीवर कुठं ना कुठं अत्याचार होत असतो, कुठं ना कुठं त्यांना मारहाण होत असते, कुठं ना कुठं त्यांच्यावर लैंगिक शोषण किंवा लिंचिंगचा प्रकार हे घडत असतो. परंतु आपण हे किती किती दिवस सहन करायचं? आपल्या महापुरुषांनी जाता जाता मध्ये तेढ निर्माण नाही व्हावी, सगळ्यांनी एकत्र एकत्र येऊन मिळून मिसळून राहावे यासाठी शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा महात्मा फुले सारखे महान व्यक्तींनी आपल्या समाजामध्ये सगळ्यांनी मिसळून राहण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. परंतु खरंच त्यांचे ते संघर्ष आज सार्थ झालेत का? खरंच त्यांचे जे बलिदान होतं, त्याग होता, ते सार्थ झाले का? मित्रांनो, आज एकीकडे आपण बघतोय जे जे आरोपी आहेत ते दहा बारा दिवसापासून त्यांच्यावर काही गुन्हा नाही, काही केस नाही, ते मोकळे फिरतायत. परंतु एकीकडे बघतोय विहार जगताप सारखा मुलगा दहा दिवसा आठ दहा दिवसापासून दवाखान्यात मृत्यूशी झुंज देतोय, परंतु कुठलंही शासन, कुठलंही प्रशासन या बाबतीत दखल घेत नाहीये. अत्यंत लाजीरवाण्याची गोष्ट आहे. याच्यासाठीच तर बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस त्यांचं त्यांचं श्रम, त्यांचं मेहनत त्याग करून हे संविधान लिहिलं. खरंच ते संविधान सार्थक झालं का? खरंच ती राज्यघटना सार्थक झाली का? आणि त्यांच्या ते संविधानामुळे प्रत्येकाला प्रत्येकाला न्याय भेटतो का? जर न्याय भेटला असता ते मोकाट आरोपी, हे जातीवादी गुंड, हे अशा प्रकारचे कृत्य यांनी केले असते का? हा सगळ्यात मोठा पडलेला आजचा प्रश्न आहे. मित्रांनो, आज आम्ही इथं विहार जगतापला त्याला न्याय मिळण्यासाठी इथं आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला. आम्ही वेळोवेळी प्रत्येकाला आम्ही निवेदन दिले आणि आमची मागणी एकच होती की आमचं जे प्रकरण घडलंय आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे, परंतु न्याय भेटला नाही, त्याच्यामुळं आज आम्हाला इथं यावं लागलो. मी तर एवढंच सांगी सांगू इच्छितो, जर विहार जगतापला या दोन दिवसात जर न्याय नाही मिळाला तर आम्ही इथून हटणार नाही. जरी आम्हाला इथं आत्महत्या करण्याची पाळी आली तरी आम्ही इथून हटणार नाही, आत्महत्या करू पण विहार जगतापला आम्ही न्याय मिळवून देऊ.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
शिवाजी महाराजांच्या काळात जर कोणी कुणावर अत्या अन्याय अत्याचार करायचा त्यावेळेस शिवाजी महाराज त्यांनी त्यांच्या त्यांना गावात चौकात बोलून त्यांचे हात कलम करायचे. जर कोणी वाकड्या नजरेने पाहिले तर त्यांचे डोळे काढण्याचं काम करायचे. परंतु आज तीच गरज आली आहे आम्हाला. आमच्या जे आमच्या मुलावर अन्याय झालाय तिथून पुढं कोणावर असे अत्याचार अन्याय व्हायला नाही पाहिजे. त्यांच्यासाठी भर चौकात खरं त्यांच्यावर लाठीचार्ज करण्याची गरज आहे. त्यांनी त्यांना त्यांची अवकात दाखवण्याची गरज आज आलेली आहे. म्हणून मी शासन प्रशासनांना विनंती करतो, एवढ्या दोन दिवसात जर तुम्ही योग्य ती कारवाई केली नाही तर इथून आम्ही हटणार नाही. मग ते पुढची वेळ जी आली ते आम्ही त्या त्याला सामोरं जायला तयार आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शंप दोन शब्द संपवतो.
चे नाशिक पूर्वचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य कपिल वायरे या आंदोलनास्थळी उपस्थित झालेले आहेत. मला परत जिल्हा अध्यक्ष साहेबांना जो घटनाक्रम आहे तो परत सांगावा लागेल, कारण की तालुका अध्यक्षाची एक जबाबदारी असते. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विराज जगताप या तरुणावर जो भ्याड हल्ला झालेला आहे, या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज आपण वंचित बहुजन आघाडी व समस्त करंजगाव वासियांच्या वतीने व मालेगाव तालुक्याच्या समस्त समाज बांधवांच्या वतीने वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुका, वंचित बहुजन आघाडी मालेगाव शहर, वंचित बहुजन आघाडी मालेगाव युवा या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज आपण या तहसील प्रांत कचेरीच्या समोर आपण आज हा धरणा आंदोलन एक दिवसीय आयोजित करण्यात आलेला आहे. या घटनाक्रम प्रसंगी जो विराज जगताप आहे, हा विराज जगताप वाळू माफिया गणेश व्याळीचे याच्या ट्रॅक्टरवरती तो कामाला होता. तर काम करत असताना त्यांनी काही दिवसापूर्वी ते काम सोडण्यात आलं. तो वाळू माफिया गणेश वाळिंजे यांनी त्याला रात्री बोलून त्याला मारहाण करून पहार मातले, देडगे मातले असे जातीवादक शिवीगाळ करण्यात आली व त्या तरुणावर बेदम मारहाण करण्यात आली. फाशी लावण्याचा प्रयत्न करण्यात आला, गोड नसा गोड नसांवरती मारण्यात आलं, गुडघ्यांवरती मारण्यात आलेलं आहे. तब्बल आज बारा ते तेरावा दिवस झालेला आहे. तर तो विराज जगताप आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. उपचार घेत असताना काही करत गावाची मंडळी वन्यर काकोडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी जाण्यात आले व त्या बौद्ध समाजाच्या लोकांना सांगण्यात आलं की जातीचा दाखला तुम्ही घेऊन या. माझं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही गुन्हा नोंद करत असताना गुन्ह्याची नोंद नोंदाची जबाबदारी डीवायएसपी साहेबांची असते. जो तुम्ही गुन्हा नोंदतात ॲट्रॉसिटी अंतर्गत हे डेप्युटी साहेब गुन्हा नोंदतो, तर तिथले पी आय साहेब आपल्याला बोलतात की जातीचा दाखला आणा. मग तर बारा तब्बल पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसापासून कुठलाही पोलीस कर्मचारी त्या विराज जगतापवर पायाला सुद्धा फडकला नाही. आणि वंचित बहुजन आघाडी ज्यावेळी रस्त्यावर उतरते, ज्यावेळी वंचित बहुजन आघाडी रस्त्याची लढाई करते, त्यावेळी पोलीस प्रशासन त्या परिवारावर, त्या समाजावर आणि त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. हे कितपत योग्य आहे? तर मित्रांनो, आज आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज आपण डीवायपी साहेबांना बोलवलं आहे. कालपासून त्यांनी आम्हाला वारंवार मला फोन करतायत, जिल्हा अध्यक्षांच्या संपर्कात, माझ्या संपर्कात आणि स्वतः त्या परिवाराच्या संपर्कात. आज पोलीस प्रशासन एक एक पोलीस मार्गावर आहे. रात्री सुद्धा आम्ही बारा एक वाजेपर्यंत नवले साहेबांची बात केली, डेप्युटी साहेबांची बोलणं झालं. जिल्हा अध्यक्ष वारंवार मुंबईला असल्यावर सुद्धा जिल्हा अध्यक्षाचं वारंवार माझं बोलणं चालू झालेलं आहे. तर आज डीवायएसपी साहेब सकाळीपासून, देशमुख साहेब मंदिर खाकुडी पी आय सकाळीपासून आज इथं तळ ठोकून बसलेला आहे. जर हे सकाळीपासून बसलेले पोलीस प्रशासन जर त्याच दिवशी गुन्हा दाखल केला असता तर आज ही वेळ आली नसती. आज आपल्या समाजाला या तहसील कचेरीच्या पुढे यायची वेळ आली नसती. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हा गुन्हा वाढीव कलमात वर्ग केलेला आहे, पण आम्ही त्यांना सांगितलेलं की बाबांनो, आमची जे परमिशन निघालेली आहे आम्हाला प्रशासनाला नव्हे तर आम्हाला पक्ष कार्य पक्षप्रमुखांकडे आम्हाला एक जबाब द्यावा लागतो. त्या संदर्भात आम्ही जे पण आंदोलन करू, जे आंदोलनात तुम्ही एस पी साहेब असो, डीवायएसपी साहेब असो, तुम्ही आंदोलनस्थळी यावं आणि आमचं निवेदन घ्यावं. नवे निवेदन घेत असताना जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे गणेश वाळेंनी, तो गुन्हा मागं घेण्यात यावा. कारण प्रशासन जरी बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे दोघांना गुन्हे दाखल करण्याची, पण जी परिस्थिती सत्य परिस्थिती आहे त्या परिस्थितीला पाहूनच गुन्हा दाखल करावा समोरच्याचा. नाहीतर येणाऱ्या अजून आठ दिवसात म्हणा का दोन दिवसात म्हणा, जर आम्हाला जर त्या परिवाराला जर पोलीस प्रशासनाने कुठलाही छळ केला तर आम्ही परत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून परत या ठिकाणी बसणार. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत. जे समाज बांधव जमलेले आहेत, तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य कपिल भाऊ आहिरे यांची उपस्थिती, जिल्हा महासचिव सन्मान्य संजयजी जगताप, जिल्हा महासचिव जिल्हा सचिव राजू भैया दिवरे, शहर अध्यक्ष कैलासजी लोहार, युवा अध्यक्ष सचिनजी आहिरे, तसेच माझे तालुक्याचे सर्व माझे पदाधिकारी व पत्रकार बंधू, तसेच करजगावहून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व गावकऱ्यांचे, तसेच पोलीस प्रशासनाचे, पत्रकारांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचं जाहीर आभार आल्याबद्दल. जय भीम, जय वंचित.
जातीवरून हा, जातीवरून शिव्या झालं नाही पाहिजे.
एक जण बोला, एक जण बोला,
आज आज त्याच्यावर अन्याय झाला, उद्या दुसऱ्या मुलांना होईल. आम्ही कसं काय करायचं?
मग तपास मीच करणार आहे, निष्पक्ष तपास होईल.
आज आहे ना, विश्वास आहे ना, विश्वास आहे.
पुढे जा ना भाऊ, काय खरं आहे का तुम्हाला? मागे मागे राहतात तर मागेच राहील बाई. मी काम करणार म्हणून मागे राहतात का भाऊ? तुम्ही जा ना पुढे.
टाकल्या म्हाताराला बाजूला काढा रे.
जर माझा मुलगा चुकला असेल तर त्याला आम्ही शिक्षा देतो, पण तो नालायक म्हणतो डिपार्टमेंट माझ्या खिशात आहे. म्हणून मला असं वाटतं का आजपर्यंत माझा डिपार्टमेंटवर पूर्ण विश्वास होता, पण खरंच वाटायला लागलं मोठे लोक बोलतात तेच खरं आहे, कारण की मला न्याय मिळालेला नाही. बारा दिवसापासून माझा मुलगा मृत्यूशी झुंज खेळतोय. मग बघू आता काय होतो तो. अहो, इतक्या घाणघाण शिवीगाळ करतो, सारखा तो साल फिरतोय.
जे शब्द आहे ना ते पण रोखा तुम्ही.
त्याच्यावरती सहा महिन्यापूर्वी आठवत दाखल झालेली आदिवासी
मी उद्या मिटिंग घ्यायला येणार आहे सरांना. तुम्ही आहेत का तिथं सरांना?
आम्ही येऊन जाऊ. त्याच्यावरती सहा महिन्यापूर्वी ॲट्रोसिटी दाखल झालेली आहे. परत आज परत सहा महिन्याला परत ती
अहो सर, इतकं मारलेले त्याला मारून पिकअप मध्ये टाकून दिलेले. त्यांचं म्हणणं का त्याला ढकलून देऊ बा आपण असं.
मैरे
स्टेटमेंट आहे, चितावले स्टेटमेंट आहे.
उसी घे मला
समोरचे लोक येतात, चिडवतात, म्हणजे तुम्ही काहीच नाही, हे तुम्ही रोख
गावातले म्हणतात तुम्ही काय करून घेणार आहे, तुम्ही काय केलं आता?
बोला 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 बोला.
जातीवरून शिवीगाळ झालं नाही पाहिजे.
एक जण बोला, एक एक जण बोला, बोल द्या बोल द्या.
आज आज त्याच्यावर अन्याय झाला, उद्या दुसऱ्या मुलांना होईल, आम्ही कसं काय करायचं?
मग तपास मीच करणार आहे, निष्पक्ष तपास होईल.
हा आहे ना विश्वास आहे ना,
पुढे जा ना भाऊ, काय खरं आहे का तुमचं? हे असं मागे मागे राहतात तर मागे जाईल. बाई या, मी काम करणारा माणूस मागे राहतात का जाऊ द्या मागे. तुम्ही जा ना पुढे.
पोलीस
नाही टाकल्या म्हाताराला बाजूला काढा रे.
जर माझा मुलगा चुकला असेल तर त्याला आम्ही शिक्षा देतो, पण तो नालायक म्हणतो डिपार्टमेंट माझ्या खिशात आहे. म्हणून मला असं वाटतं का आजपर्यंत माझा डिपार्टमेंटवर पूर्ण विश्वास होता, पण खरंच वाटायला लागलं मोठे लोक बोलतात तेच खरं आहे, कारण की मला न्याय मिळालेला नाही. बारा दिवसापासून माझा मुलगा मृत्यूशी झुंज खेळतोय. मग बघू आता काय होतो तो. अहो, इतक्या घाणघाण शिवीगाळ करतो,
जे शब्द आहे ना ते पण रोखा तुम्ही.
त्याच्यावरती सहा महिन्यापूर्वी आठवत दाखल झालेली आदिवासी
मी मी उद्या मिटिंग घ्यायला येणार आहे सरांना. तुम्ही आहेत का तिथं सरांना?
आम्ही येऊन जाऊ. त्याच्यावरती सहा महिन्यापूर्वी ॲट्रोसिटी दाखल झालेली आहे. परत आज परत सहा महिन्याला परत ती
अहो सर, इतकं मारलेले त्याला मारून पिकअप मध्ये टाकून दिलेले. त्यांचं म्हणणं का त्याला ढकलून देऊ बा आपण असं.
मैरे
स्टेटमेंट आहे, चितावले स्टेटमेंट आहे.
उसी घे मला
समोरचे लोक येतात, चिडवतात, म्हणजे तुम्ही काहीच नाही, हे तुम्ही रोख.
गावातले म्हणतात तुम्ही काय करून घेणार आहे, तुम्ही काय केलं?